तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं हवामान अपडेट्स या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, राज्यात आपल्याला आज चक्रीवादळाचा परिणाम पाहायला मिळतोय. राज्यात आज दिवसभर आपल्याला 20 ते 25 जिल्ह्यात आपल्याला मुसळधार तर काही ठिकाणी अतिवृष्टी पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तर राज्यात आपल्याला आज संततधार देखील आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अंदाज सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला काय सबस्क्राईब करत नाहीत, त्यामुळे आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला देखील एक लाईक नक्कीच करून घ्या. तसेच मित्रांनो, तुमच्या भागात सध्या वातावरण कसं आहे, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते देखील आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, आपल्याला कोकणपट्टीतील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी तसेच कल्याण डोंबिवली या सर्वच भागात आपल्याला अतिवृष्टीचा इशारा आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला गोरेगाव, खोपोली, पुणे, खेड, दौंड, बारामती, सातारा, वडूज, विटा, कराड, जत, सांगली, इस्लामपूर, तासगाव या भागांमध्ये मित्रांनो आपल्याला मुसळधार पावसाचा इशारा आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच बारामती, करमाळा, इंदापूर, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, बार्शी, पेठ, लातूर, उदगीर, औसा, अहमदपूर, परळी, केज, जामखेड या भागांमध्ये अहिल्यानगर तसेच आपल्याला कडा, श्रीगोंदा, राळेगाव तसेच आपल्याला बीड, गेवराई, माजलगाव, सेलू, परभणी, परळी, अहमदपूर तसेच नांदेड, परभणी, हिंगोली, उमरखेड, पुसद तसेच आपल्याला वाशिम, लोणार, जालना, छत्रपती संभाजीनगर, पैठण, अहमदपूर, अंबड या भागांमध्ये आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाचा इशारा आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, कन्नड, सिल्लोड, चिखली, मालेगाव, धुळे, नंदुरबार, जळगाव, साक्री, नाशिक या सर्वच भागांमध्ये मित्रांनो आपल्याला या पट्ट्यात आपल्याला मुसळधार पावसाचा अंदाज आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच जळगाव, धुळे, नंदुरबार या ठिकाणी सुद्धा आपल्याला अतिवृष्टीचा इशारा आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच अमरावती, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ, विदर्भात देखील आपल्याला मुसळधारपेक्षा जास्त पावसाचा इशारा आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला आज रात्रीतून देखील राज्यात आपल्याला पश्चिम महाराष्ट्रामध्ये तसेच आपल्याला कोकणपट्टीमध्ये आपल्याला उत्तर महाराष्ट्रात या तीन विभागात आपल्याला सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला वाढताना पाहायला मिळतोय. अहिल्यानगर, खेड, पुणे, बारामती, करमाळा तसेच आपल्याला शिरूर, राळेगाव, श्रीगोंदा, आळकुटी या भागांमध्ये आपल्याला अतिमुसळधार पावसाचा इशारा आपल्याला आज रात्री दरम्यान आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच नाशिक, इगतपुरी, पालघर, डहाणू, सिल्वासा, वलसाड, मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर, मालेगाव, धुळे, नंदुरबार या पट्ट्यात देखील आपल्याला मुसळधारपेक्षा जास्त पावसाचा इशारा आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण, अहिल्यानगर, बीड, माजलगाव, सेलू, जामखेड, केज या मराठवाड्यातील भागांमध्ये देखील आपल्याला मुसळधार पावसाचा इशारा आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, राज्यात पुढील 4 ते 5 दिवस आपल्याला बऱ्याच ठिकाणी आपल्याला मुसळधार ते काही ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा पावसाचा इशारा आपल्याला पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, ही होती हवामानाबद्दल एक छोटीशी माहिती. माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.